मनोजदादा जरांगे पाटलांची प्रेस आंतरवलीमधली आज आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी बघितली आणि मन हेलावून जाणारी, मनाला चुटका लावणारी ती एक पत्रकार परिषद आजची होती. आणि मनोजदादा जरांगे पाटलांना जो काही मनस्ताप झालाय तो त्यांच्या सोबतच्या जवळच्या माणसांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांमुळं त्यांचे तो उद्वेग, त्यांचे ते वेदना बाहेर येत होते. माझी मनोजदादांना अनुभवातनं एक सांगण्याची विनंती आहे. माझा अनुभव सांगतो की जेव्हा आम्ही आझाद मैदानावर होतो, मराठा वनवास यात्रा घेऊन आलो होतो, सोबत असणाऱ्या माणसांनी आमच्यावर सुद्धा फुटून जाऊन असेच आरोप केले होते. पण आज त्या लोकांचा कुठं सुद्धा मागमूस सुद्धा राहिलेला नाही, ठाव ठिकाणा सुद्धा राहिलेला नाही. म्हणून मनोजदादांना माझी विनंती आहे, दादा, आरोप करणाऱ्यांना आपण फार गांभीर्याने घ्यायचं नसते. आपण आज समाजकार्य हे शिवधनुष्य हातात घेतलेलं आहे, निष्ठेनं आपण समाजाची सेवा करायला लागलोय. म्हणून कुणी एखाद्यानं आरोप केला तर आपण बिथरून जायचं नाही, आपण ढळायचं नाही, संयम सोडायचा नाही. आज ही चळवळ एका दिशेनं चालू आहे. आपण संविधानाच्या चौकटीत असणारं आरक्षण मागतोय, आपण काहीही चुकीचं केलेलं नाही. हे सगळं महाराष्ट्र जाणतोय, इथली न्यायपालिका जाणते, इथला देश जाणतोय. राजकीय व्यवस्थांमध्ये काही अडचणी आहेत, त्या अडचणी समजून घेऊन आपण तोडगे सांगणं, तोडगे काढणं आजच्या परिस्थितीला गरजेचं आहे. आरोप केला म्हणून कुणीतरी तुम्ही डिस्टर्ब होऊ नका. आपल्याला ही चळवळ पुढे घ्यायचे, मार्ग काढत जावं लागणार आहे. सरकारमधल्या लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तेवढा चांगला नाही हे आपण मान्य करू. कारण मराठ्यांच्या सोबत प्रस्थापित, विस्थापित मराठ्यांच्या सोबत प्रस्थापित मराठ्यांमधला एकही नेता आज यायला तयार नाही, आपली बाजू मांडायला तयार नाही. एकनाथ शिंदे साहेब सोडलं तर या राज्यातला कोणता मराठा आमदार, खासदार कोण बोलले, ही परिस्थिती आज आपण शोधून बघण्याची सुद्धा गरज आहे. आम्ही आणि तुमचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास दिसतोय. तुम्ही नेहमी एकनाथ शिंदे साहेबांची बाजू मांडून धरलेली आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलून चर्चा करून हा प्रश्न मार्गी काढला पाहिजे, कारण तुमचा आणि त्यांचा एकमेकाचा फोन आहे. आतापर्यंत महाराष्ट्रानं अनेकदा बघितलेला आहे. तुम्ही त्यांच्यासोबत बोलून हा प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी काढता येईल हे बघा. माझी तुम्हाला विनंती आहे. आणि स्वतःच्या जीवाला जपा, बरं वाईट करून घेऊ नका. तुमच्या प्रेसकडे बघितल्यानंतर आज मला अनेकांनी प्रश्न उपस्थित करून विचारलेला आहेत, अरे ते काहीतरी जीवाला करून घेतील वगैरे. पण तुम्ही, आमचीही विनंती आहे प्रेसच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही असं काही पाऊल उचलू नये आणि आपण कायद्याच्या चौकटीत राहून शांततेच्या प्रक्रियेत आपण हे आंदोलन पुढे चालवायचं आहे आणि आपल्याला यश मिळवून घ्यायचं आहे. या सरकारला आपण झुकवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही.